हाय एव्हरीवन, नमस्कार. Welcome back to our YouTube channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी
किचनची पॉलिश कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. आपण चार स्टेपमध्ये किचनची पॉलिश करणार आहोत, त्यामुळे तुम्ही जर स्किप केला व्हिडिओ तरी तुम्हाला काही समजणार नाही, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाची आणि पहिली स्टेप, आपल्याला पूर्ण किचन काउंटर हा रिकामा करायचा आहे. किचन ओटा जर रिकामा असेल तेव्हाच आपल्याला किचनवर पॉलिश करता येईल, त्यामुळे जे काही किचनवर आहे ते सगळं आपल्याला एक एक करून खाली ठेवायचं आहे. भांडी वगैरे असेल तर त्या आधीच घासून घ्या. माझे थोडी भांडी होते ते मी नंतर घासेल. आता आता हे बाकीचे आत्ताच घासले होते भांडे, त्यामुळे ते लावून ठेवत आहे मी रॅकला. जे काही एक्स्ट्राची घाण असेल आपल्या किचनवर ती सगळी आपल्याला साफ करायची आहे पहिली, आणि नंतरच आपल्याला जे मी सोल्युशन सांगते ते सोल्युशन आपल्याला किचन ओट्याला लावायचं आहे. पहिले तर तुमच्या किचन ओटा साफ आहे का ते नीट पहा एकदा, कारण आपण स्वयंपाक वगैरे केल्याच्यानंतर पीठ वगैरे सांडलेलं असते, त्यामुळे ते सगळं पहिलं क्लीन करा. कापड कापडणी वगैरे सगळं क्लीन करा आणि त्यानंतर किचन ओटाला सोल्युशन लावा. चला आता माझा किचन ओटा सगळा क्लीन झाला आता हे सोल्युशन लावायला माझा किचन ओटा रेडी आहे.
आहे.
चला तर मग तुम्हाला सांगते आता सोल्युशन काय बनवायचं. एका वाटीमध्ये थोडं पाणी घ्यायचं, आपल्याला तुमच्या किचन ओट्याच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकतात किती मोठा आहे. आता माझा भरपूर मोठा आहे त्यामुळे मी थोडं जास्त पाणी घेतलं आहे. अर्ध लिंबू त्यामध्ये पिळायचं, थोडा खायचा सोडा टाकायचा आणि डिशवॉश लिक्विड त्यामध्ये टाकायचं.
पाणी
डिशवॉश लिक्विड लिक्विड तुमच्याकडे असेल तर डेटॉल वगैरे असेल किंवा हँडवॉश तर सगळ्यांकडे असते, त्या हँडवॉश थोडंसं टाकायचं, छान मिक्स करायचं आणि आपल्याला स्क्रबर घ्यायचा आहे किंवा तुम्ही घासणी वगैरे घेतली तरी चालेल.
एक छोटा
त्याच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण किचनला पहिल्यांदा ते लावायचं आहे. पहिल्यांदा ते लावायचं आणि नंतर आपल्याला घासायचं आहे. पहिल्यांदा लावायचं, आता मी बघा पहिल्यांदा लावत आहे आणि थोडंसं नॉर्मल हाताने घासून घेत आहे. एकदम एकदा लावलं ना आणि थोडंसं घासलं ना लगेच निघतं आपलं काउंटर. जिथे जिथे आपल्याला वाटत आहे की हा बाबा इथे खूपच खराब झाला, इथलची शाईन पूर्ण गेलेली आहे आपल्या किचनची, तिथे तिथे तुम्ही हे लिक्विड टाकू शकता. आता आपण भाजी वगैरे करताना फोडणी फोडणी दिल्याच्या नंतर ते उडतं तेलाचं थेंब, ते पूर्णपणे मागच्या स्टाईलला, जे आपल्या गॅसच्या मागच्या स्टाईलला पूर्णपणे उडलं जातं, त्यामुळे तिथे खराब होतं.
आप
त्याला पण तुम्ही हे लावू शकता. जिथे जिथे तुम्हाला वाटते की इथे खराब झालं आहे तिथे तुम्ही तिथे तिथे तुम्ही हे लावून छान घासून घ्या. कडप्पा वगैरे असेल तुमच्या किचनला, आता माझ्या किचनला तर कडप्पा नाही, फक्त खालची खालीच आहे, त्यामुळे कडप्पा वगैरे पण तुम्ही घासून घेऊ शकता.
आता
तो पण एकदम नव्यासारखा चकचकायला लागेल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
आता मी
हे सगळं असं लिक्विड वाटीमध्ये सांगितलं आहे कारण प्रत्येक गृहिणीकडे स्प्रे बॉटल नसते, स्प्रे बॉटल जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही हे सगळं लिक्विड स्प्रे बॉटलमध्ये टाका आणि स्प्रे करा आणि घासत चला. आणि हे लिक्विड तुम्ही बनवून पण ठेवू शकता. कधी तुम्हाला वाटेल की हा बाबा इथे खराब झाला आहे तर हे लिक्विड फक्त तिथे टाका आणि थोडंसं फक्त हाताने घासून घ्या, एकदम छान क्लीन होतो. यानंतरची दुसरी स्टेप आहे ती पुढे आहे. आता पहिला सगळा किचन ओटा मी छानपैकी घासून घेते. म्हणजे माझा पण अगदी महिनाभर झालं घासला नव्हता. महिन्यातून तुम्ही हे एकदा करू शकता. महिन्यात महिन्यात एकदा पाहिजेच आपल्या किचनला थोडीशी पॉलिशिंग. पॉलिशिंगमुळे किचन ओटा छान म्हणजे आरशासारखं चमक चमकायला लागतो. तुम्ही ते शेवटी पाहतालच. शेवटी तुम्हाला मी दाखवते की किती छान आपला किचन ओटा हा चमकत आहे.
बेसिंगच्या
वरती जरा खूपच खराब हो-, होतं, कारण तिथेच भांडी घासतो आपण, थोडं खरकट वगैरे उडलं जातं, त्यामुळे तिथे खूपच खराब होतं. आपल्या किचन ओट्याच्या आतमध्येच खराब होते, एकदम बेसिंगच्या ठिकाणी आणि गॅसच्या वरती.
दोन पाय
बाकी कुठेही जास्त किचन ओटा खराब होत नाही. जास्त छोटा किचन ओटा असेल तर काय तिथेच सगळं, पण माझा भरपूर मोठा आहे. दोन पार्टमध्ये मी असं डिवाईड करते, इकडच्या साईडला बेसिंगच्या साईडला एक आणि एक गॅसच्या साईडला एक. इकडच्या साईडला मला नेहमी क्लीन ठेवावं लागतं, कारण भांडी वगैरे सगळे तिथेच असतात, मग तिथेच खरकट वगैरे नको वाटतं, त्यामुळे इकडे छान मी क्लीन ठेवते. आता सगळा मी किचन ओटा घासून घेतला आहे. त्यानंतर पाण्याने आपल्याला तो धुवायचा आहे. आता इकडच्या साईडला जास्त पाणी नाही टाकू शकत मी, कारण की तिथे बघा समोरच होल आहे, होलमधून खाली जाऊ शकतं, खाली कांदे वगैरे ठेवलेले आहेत, त्यामुळे खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे इकडे फक्त थोडंसं हे कर, हातानेच करते. बाकी इकडे बेसिंगच्या साईडला सगळे मी धुवून काढलं आहे. आता इकडे बऱ्यापैकी पाणी मी टाकलं आहे. आता ते वायपरच्या साह्याने आपल्याला सगळं हे रिमूव्ह करायचं आहे पाणी, सगळं आपल्याला पाणी हे बेसिंगमध्ये टाकायचं आहे. याच लिक्विडने तुम्ही आपला गॅस ओटा पण पुसू शकता, त्याला छान घासू शकता. अगदी याच लिक्विड, हे लिक्विड फक्त टाकायचं, थोडं स्प्रे करायचं, स्प्रे बॉटल असेल तर, नाहीतर मग असं टाकलं तरी चालेल. मी हे काय माझ्या स्प्रे बॉटलमध्ये ठेवते आणि जिथे जिथे खराब वाटेल मला तिथे तिथे हे टाकून छान आप छानपैकी म्हणजे छान निघतं याने, एकदम छान लिक्विड आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तुम्ही ना विनेगर तुमच्याकडे असेल ना तर विनेगर पण ॲड करा, पण माझ्याकडे विनेगर अवेलेबल नव्हतं, त्यामुळे आता प्रत्येक वेळेस मी टाकते, पण ह्यावेळेस संपलं होतं आणि मार्केटला कोण जात नाही, कारण इकडे पाऊस भरपूर आहे, त्यामुळे मार्केटला एवढ्यात गेलोच नाही आहे कोण. गेल्याच्यानंतर नक्की विनेगर आणन आणि नेक्स्ट व्हिडिओ मी बनवेल थोडं एक महिन्याच्या नंतर की विनेगर टाकून आपण कसं टा साफ करू शकतो. पण मी आता लिंबू टाकलं, लिंबूच्या ऐवजी तुम्ही विनेगर टाकू शकतात, त्याने पण एकदम छान होतो. आता सगळं झालं आहे माझा क्लीन. आता फक्त आपल्याला एका कापड्याने सगळे पुसून घ्यायचं आहे, कारण आता थोडंफार ओलं राहतंच. मग मला आता किचन वर लगेच गॅस वगैरे ठेवायचा आहे, कारण संध्याकाळची संध्याकाळ ऑलमोस्ट झालंच आहे, मला संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे, त्यामुळे जे काय आहे ते ना कापडने छान पुसून घ्यायचं आहे आपल्याला. आता माझी थोडीशी भांडी होती, ते भांडी म्हणले पहिले घासावा आणि नंतर बाकीचं करावं.
आता
बघा, जिथे आपण राहतो तिथे मेन जागा आपल्या घरामध्ये हे किचन असते, त्यामुळे किचन हे स्वच्छ ठेवणं प्रत्येक गृहिणीचं काम असतं. आणि अधूनमधून असं जर आपण किचनला पॉलिश करत राहिलो तर किचन पण एकदम छान चमकेल आणि आपल्याला पण तिथे प्रसन्न वाटेल की हां बाबा छान आपलं किचन आहे. छान स्वयंपाक करताना पण मन लागतं, त्यामुळे किचन हे छान आपलं ठेवलंच पाहिजे. आता इथे आम्ही रेंटने राहतो, पण रेंटने राहिलं तरी हे आपलंच घरासारखं आपण राहतो. कोणीही जिथे जाईन तिथे ते आपलं घराला. आता इथे फक्त ह्या खोल्या होत्या, खोल्याचं छान घर बनवलं आम्ही छान, म्हणजे आपल्या वस्तू वगैरे गेल्या तरच ते घर असतं, नाहीतर फक्त एक फ्लॅट असतो मोकळा. आता इथे आम्ही रेंटने असलो तरी पण हे माझंच घर आहे असं मी समजून प्रत्येक प्रत्येक छोटी ना छोटी गोष्ट मी छान क्लीन, कारण मला पहिल्यापासून क्लिनिंगची आवड आहे, त्यामुळे मला सगळं क्लीन करायला आवडतं.
ठेवते.
आता त्यामुळे तुम्हाला पण वेगवेगळे क्लिनिंगचे व्हिडिओ पाहायला मिळतील, त्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, लाईक करा व्हिडिओ आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.
व्हिडिओला.
यामुळे मी जो जो काही व्हिडिओ अपलोड करेल तो तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला आता पुढच्या स्टेपवर आपण वळूया.
जसं
जसं तुम्हाला मी सांगितलं माझ्याकडे विनेगर नाही आहे, पण नेक्स्ट स्टेप ही अशी आहे, आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे, परत त्यामध्ये विनेगर थोडं टाकायचं आहे आणि थोडं नॉर्मल तेल टाकायचं आहे. यामुळे आपला किचन ओटा एकदम छान चमकायला लागतो. त्या मिश्रणामध्ये थोडंसं कापड हे ओलं करायचं आणि पूर्ण किचनला आता ह्या स्टेजला पूर्ण किचनला आपल्याला लावायचं आहे. ऑलमोस्ट बघा माझं सगळं किचन हे क्लीन झालं आहे एकदम छान, कुठेही एक पण डाग हा दिसत नाही आहे. खराब वगैरे जे डाग असतात मगाशी होते, भरपूर होते, पण आता एक पण डाग हा दिसत नाही आहे.
फोडणीचे
सगळा किचन माझा हा क्लीन झाला आहे. आणि आता आपण सामान आता वरती ठेवूया. जे काही आता खाली ठेवलं होतं ते सगळं सामान वरती ठेवलं. या स्टेजच्या आधी तुम्हाला मी जसं सांगितलं विनेगर आणि थोडं खोबरे तेल हे आपल्याला किचनला लावायचं आहे. म्हणजे एका कापडमध्ये ते थोडंसं ओलं करायचं आणि पूर्ण किचन हा परत एकदा पुसून घ्यायचा आहे त्या कापडने. त्यामुळे आपला किचनमध्ये आपलं तोंड पण दिसेल, एवढा छान क्लीन होईल. आता माझं जो पाट होता तो थोडासा खराब झाला होता. चला म्हणलं आता सगळंच काम एकदाच करून घेऊया, कारण एकदाच हाताला लागलं ना की होऊन जातं, नंतर परत आपले कंटाळा पण येतो आणि हात पण दुखायला लागतात, नको नको वाटतं. त्यामुळे एकदा कामाला लागलं ना की काय करून काय नको असं होतं. माझं मिक्सर पण छान क्लीन केला मी, तो छान छान पुसून घेतला आणि आता एक एक करून मी वरती ठेवत आहे. पलीकडे माझ्याकडे रॅक नाही, एक छोटा रॅक असतो असा किचनवर ठेवायला, पण माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी असं एक पाट, माझ्याकडे एक्स्ट्रा पाट होते, दोन पाट आहेत, एक खाली ठेवला आहे किचनच्या खाली, त्यावर एक दोन डबे ठेवले आहेत, एक वरती ठेवला असा की त्यावर थोडंसं सामान बसेल म्हणून. आणि माझा किचन ओटा भरपूर मोठा आहे. इकडे गॅसच्या अलीकडे मी माझा जो पाणी भरलेला हंडा असतो ना तो पण ठेवला होता, पण खूपच म्हणजे स्वयंपाक करताना पूर्ण किचन लागतो मला, त्याशिवाय मला मला ते खूप छोटा किचन किंवा गडबड वगैरे नाही आवडत अजिबात. मला पूर्ण मोठा किचन लागतो, त्यामुळे एकदम फास्ट स्वयंपाक पण होतो आणि जास्त घाण पण होत नाही. म्हणजे जि जिथं तिथं जे आहे ते ठेवायला लगेच बरं पडतं, त्यामुळे मला मोठा किचन लागतो. त्यामुळे मी किचनवर अजिबात काहीच पसारा ठेवत नाही. तिकडच्या कोपऱ्यामध्ये फक्त आणि त्यावर छोटे मोठे जे जे आपल्याला लगेच लागतं स्वयंपाकासाठी, भाजीसाठी वगैरे ते ठेवलं आहे. आता बघा, तुम्ही पाहू शकता माझा किचन हा किती छान प्रकारे क्लीन झाला.
आहे.
समोरची जी विंडो आहे ना ती पण खाली दिसत आहे, एवढा क्लीन झाला आहे. म्हणजे वरती काय ठेवलं ना ते पण आपल्याला त्याच्यामध्ये दिसत आहे. आरशासारखं एकदम छान क्लीन झाला आहे आणि माझं सामान पण छान पैकी रचून झालं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्कीच सांगा. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की.
करा.
नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहिजे हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हॅप्पी राहा आणि हेल्दी राहा.